IPL 2025मध्ये धडाकेबाज खेळी पाहायला मिळते. ईडन गार्डन्सवर तर षटकारांचा पाऊस पडतोय. राजस्थान रॉयल्सचा बॅट्समन रियान परागने 6 चेंडूत 6 षटकार मारून वादळी खेळी तर केलीच, क्रिकेटप्रेमींच्या डोळ्यांचं पारणंही फेडलं, तरी तो युवराजची बरोबरी करू शकला नाही. तर चला पाहूयात रियान परागची जबरदस्त बॅटिंग. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. हा आहे राजस्थान रॉयल्सचा स्टार बॅट्समन riyan parag. आता तुम्ही म्हणाल यानं काय केलं, सांगते. राजस्थान रॉयल्सचा कर्णधार असलेल्या रियान परागने 6 चेंडूत 6 षटकार ठोकत ईडन गार्डन्सवर वादळी खेळी साकारली. त्याच्या या जबरदस्त खेळीने क्रिकेट चाहत्यांनी जल्लोष केलाय. रियानने कोलकाता नाईट्स रायडर्स विरोधात षटकारांची आतषबाजी करत त्यांना सळो की पळो करून सोडलंय. बॉलर मोईन अलीला स्वप्नातही वाटलं नसेल की रियान त्याच्या गोलंदाजीची पिसं काढेल. राजस्थानच्या डावाच्या 13व्या षटकात रियानने मोईन अलीच्या एका षटकात 5 षटकार मारले, तर वरुण चक्रवर्तीने टाकलेल्या 14व्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवर रियानने पुन्हा षटकार ठोकला. कर्णधार संजू सॅमसनच्या दुखापतीमुळे कर्णधार पदाची जबाबदारी रियान परागवर आली होती. रियान परागही यावेळी फॉर्ममध्ये नव्हता, मात्र कोलकाता नाईट रायडर्स विरोधात 6 षटकार मारत त्याने आपली क्षमता दाखवली आणि क्रिकेट रसिकांना चकित केलं. रियान परागच्या खेळीमुळे तुम्हाला कुणाची आठवण आली असेल तर ती युवराज सिंग याची. युवराज सिंग यानेही सलग 6 षटकार मारत इतिहास रचला होता. रियान परागने सलग 6 षटकार मारले तरी तो युवराजची बरोबरी करू शकला नाही, कारण युवराज सिंगने एकाच षटकात 6 षटकार मारले होते. मात्र ही कामगिरी रियान परागला करता आली नाही. असं असलं तरी रियानची सलग 6 षटकार मारण्याची जबरदस्त खेळी आठवणीत राहणारी आहे. आता पाहूयात IPL मध्ये 5 षटकार मारणारे क्रिकेटपटू कोणते होते ते. पहिलं क्रिस गेलने 5 षटकार मारलेले राहुल शर्माच्या गोलंदाजीवर, तर एस कॉट्रेलची गोलंदाजी राहुल तेवतियाने फोडून काढली. तसेच रवींद्र जडेजाने हर्षल पटेलच्या गोलंदाजीवर 5 षटकार मारले आणि रिंकू सिंगने यश दयालच्या गोलंदाजीवर तुफान फटकेबाजी केली. एकूणच रियान परागच्या 6 षटकारांच्या आतषबाजीने IPL मध्ये रंगत आणली आहे. एकाच षटकात 6 षटकार ठोकण्याचा विक्रम जरी परागला करता आला नाही तरी त्यांच्या ईडन गार्डन्सवरील वादळी खेळीला क्रिकेट चाहते कधीच विसरणार नाहीत, एवढं नक्की. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.